ना बेसन, ना रवा, ना तांदळाचं पीठ आणि ना मैदा, तर ही शेव बनली कशापासून आहे? किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळी अशी मक्याच्या पिठाची शेव. ही शेव कुरकुरीत, चविष्ट आणि एकदम हलकी आहे. शेव किती कुरकुरीत बनली आहे हे तर तुम्ही ऐकलंच असेल. चला तर मग पाहूयात ही शेव कशी बनवायची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे दोन वाटी मक्याचं पीठ. मक्याचं पीठ घातलं की ह्यामध्ये घालायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतरून दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, जिरं, हिंग, हळदी, चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन टेबलस्पून थंड तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल घालून झालं की तेल आपल्याला पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. ही स्टेप महत्त्वाची आहे. चकली बनवताना तेलाचं मोहन घातल्यानंतरून जसं आपण चोळून घेतो तसंच इथेही चोळून घ्यायचं आहे. यामुळे शेव कुरकुरीत आणि खुसखुशीत होते, त्यामुळे हे नक्की करा. चला, तेल व्यवस्थित चोळून झालं आहे. आता ह्यामध्ये हलकंसं कोमट पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मक्याचं पीठ थोडं जड असतं, त्यामुळे नेहमी कोमट पाणीच वापरा पीठ मळण्यासाठी. यामुळे शेव मऊ आणि लवचिक बनेल. आता इथे फक्त मक्याचं पीठ घेतल्यास शेव तुटू शकते, त्यामुळे त्यात थोडंसं आपण गव्हाचं पीठ घातलं आहे. हवं असल्यास तुम्ही बेसनाचं पीठही घालू शकता. बेसन पीठ वापरणार असाल तर एक कप मक्याच्या पिठात पाव कप बेसन घालायचं. आपल्याला पीठ खूप घट्ट मळायचं नाहीये. खूप घट्ट पीठ असेल तर शेव प्रेसमधून बाहेर येत नाही, त्रास होतो खूप. आणि थोडी मऊ पण हाताळण्यासारखी पीठ आपल्याला मळून घ्यायची आहे. आता पीठ मळताना तुम्ही तेलाचं किंवा तुपाचं कुठलंही मोहन घालू शकता, त्यामुळे शेवेला छान टेक्स्चर येतं आणि ती तुटतही नाही. पीठ आपलं मळून झालं आहे. आता झाकून ठेवूयात दहा ते पंधरा मिनिटांसाठी. चला, पंधरा मिनिटं झाली आहे. पीठ आपलं व्यवस्थित भिजलं आहे. मोठ्या वेजांची जी प्लेट असते, जी आपल्याला शेवग्यांसोबत बरेच प्लेट्स मिळतात, चकलीचे शेवेचे दोन मिळतात, एक बारीक तारेची असते आणि एक जाड तारेची असते. तर जाड तारेची आपल्याला प्लेट घ्यायची आहे, प्रेसमध्ये घालायची आहे, शेवग्यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित गोळा करून असा शेवग्यामध्ये घालायचा.
शेवगा जो आहे किंवा चकली प्रेस जे आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि ह्याला पॅकही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे सगळं करत असतानाच मध्यम आचेवरती तेलही गरम करायला ठेवायचं आहे. ही जी मक्याची शेव आहे ती आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम तेलातच तळायचं आहे. तेल जर खूप गरम असेल तर शेव पटकन तळून निघते आणि ती आतून थोडी कच्ची राहते, त्यामुळे मध्यम आचेवरतीच हळूहळू करून ही शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल गरम असतं, शेव प्रेस केली की वाफ होते आणि ती वाफ हाताला पोळू शकते, त्यामुळे शक्य होईल तितक्या वरतून शेव पाडायची. आता मध्यम आचेवरती आपल्याला ही शेव खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत तळायची आहे. हे पहा, सुंदर असा कलर आला आहे. दोन्ही बाजूनी सोनेरी रंग आणि शेव खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. फ्लेवर वाढवण्यासाठी शेवेचं पीठ मळताना तुम्ही यामध्ये ओवा, तिखट, तीळ किंवा मग धणे पावडर हेही घालू शकता, त्याने शेवेला छान चव येते. पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही शेव खुसखुशीत आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा आहे. बरं, तळल्यानंतर लगेच शेव आपल्याला झाकून ठेवायची नाहीये, पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच ह्याला हवाबंद डब्यामध्ये भरा. शेव केल्यानंतरून दुसऱ्या दिवशी शेवेची चव अजून छान लागते. तुम्हीही कुरकुरीत शेव ह्या Diwaliला नक्की करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. बाय.